राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा आज तिसरा दिवस आणि आजच्या तिसऱ्या दिवशी शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून गदारोळ माजल्याचं पाहायला मिळालं. खरं तर babanrao lonikar यांनी काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांबाबत एक वक्तव्य केलं होतं आणि त्याच वक्तव्यासाठी काल म्हणजेच एक जुलै रोजी कृषी दिनाच्या दिवशी nana patole यांनी babanrao lonikar यांनी माफी मागण्याची घोषणा मागणी केली होती आणि यासोबतच त्यांनी त्या त्यांनी जी त्यांच्या ज्या कृतीवरून विधानसभेमध्ये गदारोळ माजल्याचं पाहायला मिळालं होतं आणि त्यांचं एक दिवसासाठी निलंबन सुद्धा केलं होतं. त्यानंतर विरोधकांनीच म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बहिष्कार टाकत सभात्याग केला होता. त्यानंतर आजच्या तिसऱ्या दिवशी सुद्धा विविध विषयांना घेऊन चर्चा करण्यात आली होती. सकाळीच आमदार रोहित पवार यांनी खोटं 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 बोला आणि क-, कशा पद्धतीने आता हे सरकार विविध विषयांना घेऊन खोटं बोलत आहेत या संदर्भातील बॅनर त्यांनी एक आणला होता आणि त्याच त्या-, त्यावर हे सरकार कशा पद्धतीने खोटं बोलत आहे याच हे सांगण्याचा प्रयत्न रोहित पवार यांनी केल्याचं पाहायला मिळालं. यासोबतच अनेक विषय आज विधानसभेत तसेच विधान परिषदेमध्ये सुद्धा रंगले होते आणि एक मुख्य मुद्दा म्हणजे babanrao lonikar यांचा हा एक लक्षवेधी ठरला तो याच्यासाठी, कारण जेव्हा विधानसभेमध्ये याविषयी चर्चा सुरू होती, shambhuraj desai बोलत होते आणि त्यावेळेस मात्र babanrao lonikar हे उठले आणि त्यांनी त्यांचं जे मत होतं ते त्यांनी मान्य, त्यांनी स-, त्याबद्दल त्यांनी वक्तव्य केलं की मी शेतकऱ्यांविषयी काहीही चुकीचं बोललो नाही, माझ्या विधानाचं राजकारण करण्यात येतंय, मी शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची हजार वेळा माफी मागायला तयार आहे, पण हे लोक माझ्या वाक्याचं राजकारण करत आहेत आणि मी माझ्या मृत्यूनंतर सुद्धा माझ्या हाडांवर देखील शेतकऱ्यांचंच नाव तुम्हाला दिसेल असं वक्तव्य babanrao lonikar यांनी केलं. आणि त्याच्यामुळे क-, त्यांच्या या वक्तव्य त्यांना खरं तर बोलण्याची संधीच विरोधकांनी दिली नाही, पण तरी सुद्धा babanrao lonikar हे बोलतच होते आणि त्यांच्या ब-, ते ज्यावेळी बोलत होते तेव्हा इकडे विरोधकांची घोषणाबाजी चालू होती की माफी मागा, माफी मागा, शेतकऱ्यांची माफी मागा. कारण, अ, कालच्या निलंबनानंतर, अ, ब-, स-, स-, विरोधकांची हीच इच्छा होती की babanrao lonikar यांनी आधी माफी मागावी आणि मगच बोलावं, पण ते कोणत्याही पद्धतीने माफी मागायला तयार नव्हते. त्यांनी हे वक्तव्य केलं की मी शेतकऱ्यांची हजार वेळा माफी मागायला तयार आहे, पण त्यांनी मी माफी मागतो असं कोणतंही वक्तव्य केलं नाही. आणि या गदारोळानंतर मात्र, अ, ज-, हे जे विधानसभेचे अधिवेशन आहे ते दहा मिनिटासाठी स्थगित करण्यात आलं होतं आणि नंतर पुन्हा एकदा मग, अ, या हे स-, ही गोष्ट सुरू असताना खरं तर shambhuraj desai हे, अ, उठले होते आणि त्यांनी हे, हे असं वक्तव्य केलं की हे पोटतिडकीने सांगतायत की माझ्या मृत्यूनंतर सुद्धा माझ्या हाडांवर शेतकऱ्यांचं नाव असणार आहे, तर मग विरोधक उगाचच, अ, या गोष्टीला विरोध का करतायत किंवा त्यांच्या वाक्या वाक्याचा अनर्थ का करतायत असं वक्तव्य त्यावेळी shambhuraj desai यांनी केलं. पण त्यांच्या वक्तव्यासाठी सुद्धा विरोधकांनी घोषणाबाजी केल्याचं पाहायला मिळालं. हा मुद्दा एकीकडे असला तरी दुसरीकडे अजून एक मुद्दा म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी जो पाच तारखेला विजय मेळाव्याचं आयोजन करण्यात आले त्याबाबत सुद्धा काही नेत्या नेते मंडळींना विचारण्यात आलं की तुम्ही याकडे कसं बघता, तर स महाविकास आघाडीतील नेत्यांचा या विजय मेळाव्याला पाठिंबा आहेच आणि त्यांना जर निमंत्रण मिळालं तर ते या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार असल्याचं सुद्धा सांगितलं. यासोबतच vijay wadettiwar यांनी सांगितले की मला निमंत्रण आलं आहे आणि मी तिथे जाण्याचा निर्णय घेतला आहे. तर खरं तर पाच तारखेच्या दिवशी न विजय मेळाव्यात कोणाकोणाची उपस्थिती असणार आहे आणि वरळी डोम इथे जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला त्यामध्ये नक्की काय होणार आहे, ठाकरे बंधू कशा पद्धतीने नेतृत्व करणार आहेत आणि ते मराठी माणसांना काय सल्ला देणार आहेत याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलं. यासोबतच विधानसभेच्या या पावसाळी अधिवेशनामध्ये नेमके अजून कोणकोणत्या मुद्द्यांना घेऊन चर्चा रंगणार आहे हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. या अधिवेशनाबाबतचे अनेक अपडेट जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की फॉलो करा आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा time Maharashtra. कॅमेरा पर्सन अनिकेतसह किशोरी घायवट उबाळे, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.